पोह्याचे मेदूवडे, सकाळचा नाश्ता, चमचमीत आणि कुरकुरीत आणि झटपट होणारा. उडदाची डाळ भिजवा, मिक्सरला वाटा आणि आकार देताना मेदूवड्याचा मारामारी करा. हे सगळं करायची काहीच गरज नाही. सहज मेदूवडे तयार होतात, झटपट होतात, चवीलाही अप्रतिम लागतात. त्यासाठी एक कप पोहे घेतलेत, स्वच्छ दोन पाण्यातनं धुवून घ्यायचे. त्याच्या अंगावर पाणी ठेवून भिजत ठेवायचे एक दहा ते पंधरा मिनटं. पोहे लगेच भिजतात दहा मिनटात. छान भिजले की हाताने त्यांना चांगलं मॅश करून घ्यायचं आहे आणि कोरडे वाटले की त्याच्यात आपण पाणी किंवा दही ॲड करायचं आहे. मी दही थोडं दही थोडं पाणी ॲड करणार आहे, लागेल तसं, म्हणजे त्याचा आकार गोळे छान असे मेदूवडे बनले पाहिजेत तेवढं आपल्याला पाणी किंवा दही ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ, हिरवी मिरची क्रश केलेली अर्धा चमचा, अर्धा चमचा आले क्रश करून घेतलं आहे सगळं, हिंग पाव चमचा, अर्धा चमचा जिरे, भरपूर प्रमाणात कोथिंबीर चमचमीत होण्यासाठी. तुम्ही काळी मिरी क्रश करून याच्यात घालू शकता, चव अप्रतिम लागते. आता हे छान एकजीव करून घ्यायचं हाताने, छान त्याचा असा गोळा बाइंड झाला पाहिजे, गोळा झाला पाहिजे तयार. आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे, दोन ते तीन चमचे तांदूळाची पिठी घालणार आहे प्रॉपर बाइंड होण्यासाठी. दही जसं लागेल तसं मी वापरलं. एक कप पोहे आहेत तर साधारण वन फोर्थ कपच्या अंदाजे आ आसपास मला दही लागलं आहे. आणि आता हाताने छान त्याला मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तांदूळाची पिठी मी तीसुद्धा तुम्हाला प्रॉपर असा गोळा लगदा तयार झाला पाहिजे, वडे व्यवस्थित हाताने ते तयार झाले पाहिजेत, एवढं तांदूळाचे पीठ एक दोन चमचे किती हवी ते अंदाजाने घाला. थोडं पाणी घातलं आहे, मला घट्ट वाटतं आहे आणि ताटात काढून त्याला छान असं मळून घेणार आहे, आपण पीठ मळतो तसं. परफेक्ट आपलं तयार झालं. तर तेलाचा हात लावून वडे करणार आहोत आपण. तुम्हाला केवढा साईज हवा त्याप्रमाणे वड्याची त्या गोळा घ्या. ह्याच्यात आपण सोडा किंवा बेकिंग पावडर काही वापरणार नाही आहोत, कारण असेच छान फुगतात ते पोहे असल्यामुळे. त्यामुळे सोडा किंवा बेकिंग पावडर एक एक्स्ट्रा फुगण्यासाठी तुम्ही वापरू नका. आता तो हाताने छान चपटा करायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने तेल लावून मध्ये त्याला असा एक होल पाडून घ्यायचा आहे, जसा मेदूवड्याला असतो. थोडासा मी चमच्याने तो केला आहे, अजून एक दाखवते. आणि एकीकडे मी तेल ठेवलं आहे कडकडीत करायला मीडियम टू हाय गॅसवरती. तळताना ते एकदम हाय गॅसवर नाही, मीडियम गॅसवरच तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान ते कुरकुरीत होतील.
सगळे पहिले बनवून घेऊया. किती सोपे आहेत बघा बनवायला. उडदाच्या डाळीचे जेव्हा वाटून बनवतो त्या मेंदूवड्याचा आकार द्यायलाच आपल्याला खूप असं झारा वापरा किंवा ट्रिक वापराव्या लागतात. ह्याच्यात तसं काही नाही, झटपट होतं. सकाळचा गरमागरम नाश्ता, कुरकुरीत चमचमीत. तुम्ही साऊथ इंडियन चटणी, लाल चटणी, हिरवी चटणी किंवा सांबार किंवा सॉसबरोबर ह्याचा आस्वाद चहाबरोबर घेऊ शकता. आता तेलामध्ये टाकल्यानंतर दोन तीन मिनटं ते तसेच ठेवायचे, लगेच हलवायचे नाहीत, नाहीतर कुस्करतील. आणि दोन तीन मिनटांनी ते हलकेसे वर येतात की मग झाऱ्याने त्याला पलटी करा आणि हलवून लाल रंग येईपर्यंत छान कुरकुरीत तळून घ्या. आतपर्यंत छानपैकी ते तळले गेले पाहिजेत, त्यामुळे घे गॅस जरी मीडियम टू हाय असेल तरी थोडा बारीक ठेवा. एकदा छान असे वर आले की आणि बारीक गॅसवरती त्याला छानपैकी एक लाल रंग येऊ द्या की आपले तयार आहेत मस्त झटपट होणारी पोह्याचे मेदूवडे. परफेक्ट लाल रंगावरती आतपर्यंत असे कुरकुरीत तळून झाले आहेत आपले वडे. आता ह्याच्यावर मी ओल्या नारळाची चटणी, ओला नारळ, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ आणि त्याला राई जिऱ्याची कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. तुम्हाला हवा तसं सांबार बनवा, साऊथ इंडियन लाल चटणी, हिरवी चटणी किंवा सॉसबरोबरही अप्रतिम लागतात. चहाबरोबरचा सकाळचा नाश्ता कुरकुरीत वडे. एक वडा मी ओपन करून दाखवते. परफेक्ट कुरकुरीत झाला आणि आतपर्यंत छान असा तो फ्राय झाला आहे.